कन्हान परिसरात चार लाख चौवेचाळीस हजार सहाशे रुपयांची घरफोडी, सोने चांदीचे दागिने व नगदी रुपये घेऊन आरोपी पसार, पोलिसांमध्ये गुन्हा दाखल. कन्हान शहरातील गहू हिवरा रोड नियर पानतावणे कॉलेजजवळ असलेल्या बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी सोने चांदीचे दागिने व नगदी रुपये यांच्यासह एकूण चार लाख चौवेचाळीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना समोर आली आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार रविवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी अनमोल चव्हाण यांची पत्नी करिश्मा अनमोल चव्हाण ही मेयो रुग्णालय नागपूर येथे उपचारकामी भरती असल्याने अनमोल हा आपल्या घराला कुलूप लावून सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान मेयो रुग्णालय नागपूर येथे गेला होता. रात्री एक वाजेच्या दरम्यान अनमोल घरी परत आला तेव्हा त्याला घराचा दरवाजा उघडलेला दिसला. अनमोलने आत घरात प्रवेश करून पाहणी केली असता घरातील गोदरेज कंपनीची अलमारी उघडलेली दिसली व त्यामध्ये ठेवलेले सोने चांदीचे दागिने व नगदी रुपये दिसून आले नाहीत. कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून आत प्रवेश करून एकूण चार लाख चौवेचाळीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याने कन्हान पोलिसांनी अनमोल चव्हाण यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित कुमार आतराम हे करीत असून आरोपीचा शोध घेणं सुरू आहे. प्रतिनिधी ऋषभ बावनकर सोबत पुढाकार समाचार, कन्हान, नागपूर.